आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. देवी आईचा तुमच्यावर भरभरून आशीर्वाद राहो आणि तुमच्या सगळ्या इच्छा देवी आईच्या कृपेने पूर्ण होवो हीच प्रार्थना. आता बघा, नवरात्र सुरू झालेलं आहे, त्यामुळे नवरात्राचे अनेक प्रभावी उपाय आपण करत असतो. कारण बघा, नवरात्रामध्ये केलेले उपाय जे आहेत तर आपल्या कुलदेवीला प्रसन्न करत असतात. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दैवी तत्व हे जागृत असतं आणि जर या 9 दिवसांमध्ये आपण प्रभावी अशा सेवा केल्या आणि प्रसन्न मनाने जर आपण कुलदेवीची सेवा केली तर संपूर्ण वर्ष आपल्याला भरभराटीचं जातं, सुखसमृद्धीचं जातं. त्यामुळे या नवरात्रीमध्ये शुभ गोष्टी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचे लाभ हे आपल्याला नक्कीच मिळतात. बघा, अतिशय छोटे छोटे उपाय असतात पण अत्यंत प्रभावी असतात. त्याचा शुभ लाभ आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये मिळत असतो. या छोट्या छोट्या गोष्टींमुळेच बघा आपले जे नशिबाचे बंद दरवाजे आहेत ते खुले होतात आणि एखाद्या व्यक्तीचं रात्रीत आयुष्याचं सोनं होतं. त्यामुळे बघा, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये छोटे छोटे उपाय जे आहेत ते नक्की आपल्याला करायचे आहेत. त्यातलाच एक उपाय म्हणजे आपल्याला देवघरामध्ये या नवरात्रीमध्ये अवश्य या 2 वस्तू ठेवायच्या आहेत. या गोष्टी ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, या वस्तूंशिवाय नवरात्र अपूर्ण आहे. भले तुमच्याकडे घट असतील किंवा काहींकडे नसतील, पण आपण हे छोटे छोटे उपाय अवश्य करायचे आहेत. त्यापैकीच हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. फक्त तुम्हाला या 2 वस्तू तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. बघा, या वस्तू देवघरामध्ये ठेवल्यामुळे आणि विशेष करून नवरात्रीमध्ये जर आपण या वस्तू देवघरामध्ये ठेवत असू तर त्याचे आपल्याला खूप शुभ लाभ मिळतात आणि भविष्यकाळामध्ये आपल्याला नक्कीच याचा फायदा होतो आणि येणारं वर्ष सुखसमृद्धीचं जातं, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे न विसरता सर्वांनी या 9 दिवसामध्ये या 2 वस्तू देवघरात ठेवा. नवरात्रीमध्ये तुम्ही कधीही या वस्तू आणू शकता आणि त्या देवघरामध्ये ठेवू शकता. जर तुम्हाला काही कारणांनी पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी जमलं नाही तर संपूर्ण 9 दिवसामध्ये कधीही तुम्ही या 2 वस्तू आणा आणि नक्की त्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. या वस्तू अत्यंत शुभ समजल्या जातात नवरात्रामध्ये. त्यामुळे बघा, प्रत्येकाने हा उपाय करा. आता बघा, काही छोटे छोटे जे उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्य दरवाजावर आपल्या कुंकवाचं स्वस्तिक काढणे, मुख्य दारासमोर रांगोळी काढणे, कोणतंही शुभ चिन्ह जे आहे तर ते तुम्ही काढू शकता. लक्ष्मीची पावलं असतील किंवा कमळ असेल, अष्टदल कमळ असेल, कलश असेल, तर तुम्ही अशा प्रकारे शुभ चिन्ह जे आहेत किंवा गोपद्म असेल हे तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजासमोर काढायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपण या दिवसांमध्ये नवरात्रीच्या तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. रोज संध्याकाळी तुम्ही असा हा दिवा लावत चला. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. कुलदेवीला कुंकू हे अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे कुंकाने अभिषेक हा कुलदेवीला नवरात्रीमध्ये झालाच पाहिजे. मग कुलदेवीचा टाक असू द्यात किंवा मूर्ती असू द्यात, फोटो असू द्यात, त्याला तुम्ही कुंकुमार्चन करा. किंवा बघा तुम्ही सुपारी घ्या आणि देवी स्वरूप मानून त्या सुपारीला तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करा, म्हणजे कुंकवाने अभिषेक करायचा आहे. कुंकवाने अभिषेक करत असताना नवार्णव मंत्र जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा जप करा 11 वेळा, 21 वेळा किंवा मग 108 वेळा. आणि कुंकू तुम्ही जे आहे तर ते अर्पण करायचे. किंवा श्रीयंत्र असेल तुमच्याकडे तर श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चनची सेवा अवश्य करा. ही कुलदेवीची सगळ्यात आवडती सेवा आहे. त्याचबरोबर बघा, नवरात्रीमध्ये देवी आईला गजरा किंवा वेणी हे अर्पण करा. तुमच्या घरामध्ये कुलदेवीला तुम्ही अर्पण करा किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही देवीला गजरा किंवा जी वेणी आहे ती अर्पण करू शकता. ही एक प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये या 9 दिवसांमध्ये तुम्हाला जर तांबूल अर्पण करणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही कुलदेवीला, देवी आईला तांबूल अर्पण करा, म्हणजेच पानाचा विडा अर्पण करा. यामुळे देखील कुलदेवीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतात. त्याचबरोबर कुलदेवीची ओटी भरणं तेवढंच महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही कधीही ओटी भरू शकता. अष्टमी, नवमीला पण भरू शकता किंवा इतर दिवशी देखील भरू शकता, कारण नवरात्रातले सगळेच दिवस हे अत्यंत शुभ असतात. घरामध्ये रोज दुर्गादेवीची आरती करायची आहे, म्हणजे दुर्गे दुर्घट भारी सकाळ संध्याकाळ करायची आहे. आणि कापूर लवंग हे एकत्र जाळायचं आहे, आपल्याला हे विसरायचं नाही आहे करायला. कापूर आणि लवंग रोज सकाळ संध्याकाळ जाळायचं आणि त्याचबरोबर दुर्गादेवीची आरती रोज आपली झाली पाहिजे. आता बघा, आपल्याला 2 वस्तू कोणत्या आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत ते बघूया. तर या वर्षी 2025मध्ये देवी आईचे आगमन हे हत्तीवरून होत आहे. आणि बघा, हत्तीवरून जेव्हा देवी आईचं आगमन होतं तेव्हा भरभराट, सुख, समृद्धी, आनंद, त्याचबरोबर वैभव, ऐश्वर सर्व काही घेऊन देवी आई आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे बघा, आपल्याला काय करायचं आहे, गजलक्ष्मी जी आहे तर ती घरामध्ये आणायची आहे. तुमच्याकडे जर गजलक्ष्मी नसेल, अवश्य तुम्ही नवरात्रीमध्ये गजलक्ष्मी आणा. म्हणजे बघा, असे छोटे छोटे जे हत्तीची जोडी मिळते तर ती आणा आणि ते आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायची आहे. आणल्यानंतर तुम्ही स्वच्छ पाण्याने, दुधाने अभिषेक करा गजलक्ष्मीला.
हळद कुंकू अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचे आहे आणि तुमच्या देवघराच्या तिथे जिथे तुम्ही देवांची मांडणी करता किंवा जिथे घट बसवलेला आहे तुम्ही तिथेच तुम्ही अशा प्रकारे गजलक्ष्मी जी आहे तर ती ठेवू शकता. यावर्षी देवी आईचं आगमन हत्तीवरून गजावरून होत आहे, त्यामुळे बघा हे अत्यंत शुभ आहे. जेव्हा देवी आईचं आगमन हत्तीवरून होतं तेव्हा भरभराट सुख समृद्धी यामध्ये वाढ होते. त्यामुळे बघा गजलक्ष्मी जी आहे तिचं पूजन अवश्य तुम्ही देवघरामध्ये करायचं आहे. यामुळे आपल्या कुलदेवीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे न विसरता गजलक्ष्मीची स्थापना सगळ्यांनी देवघरामध्ये करा आणि तुमच्याकडे गजलक्ष्मी असतील तर गजलक्ष्मीला ज्या मूर्त्या आहेत आपल्या तर त्यांना हळद कुंकू अर्पण करा, दुधाने पाण्याने अभिषेक करा आणि फुलं जे आहेत तर ते अर्पण करा. तर अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. एखादा छोटा पाट तुम्ही तिथे ठेवू शकता, चौरंग ठेवू शकता किंवा एखादं छोटंसं वस्त्र अंथरून त्यावर गजलक्ष्मीची मूर्ती तुम्ही ठेवा. नवरात्रीमध्ये हे अत्यंत महत्त्वाचं आहे. याने बघा अनेक प्रकारचे शुभलाभ आपल्याला मिळतात. गजलक्ष्मी देवघरामध्ये ठेवल्यामुळे कुठल्याच प्रकारच्या अडचणी आपल्या कामांमध्ये येत नाहीत आणि आर्थिक प्रगती आपली चांगल्या प्रकारे होते आणि मनातल्या ज्या कठीण इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यास देखील मदत होते, त्या पूर्णत्वाला जातात, सकारात्मक ऊर्जा घरामध्ये वाढते. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कवड्या. सगळ्यांना माहीत आहे देवी आईला कवडी ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये तुम्ही या ज्या कवड्या आहेत तर त्या आणण्याचा प्रयत्न करा. 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये तुम्हाला कवड्या आणायच्या आहेत. देवघरामध्ये अशा प्रकारे कवड्या ज्या आहेत तर आणल्यानंतर किंवा जर तुमच्याकडे आधीच असतील तर दुधाने पाण्याने अभिषेक करा, कोरड्या करून घ्या आणि हळद कुंकू लावून त्या कवड्यांचं पूजन करायचं. एक छोटीशी डिश घ्या आणि तांदळावर त्या कवड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. बघा जिथे कवडी असते तिथे कुलदेवीचा वास हा असतो, तिथे कुलदेवी ही वास करते आणि कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्यामुळे तुम्ही अशा कवड्या आणा. जमल्यास पिवळ्या रंगाच्या कवड्या आणा, नाही मिळाल्या तर पांढऱ्या आणल्या तरी चालेल, पण नक्की तुम्ही अशा कवड्या आणा आणि देवघरामध्ये या नवरात्रीमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. पुढची वस्तू आहे ते म्हणजे केसर. केसर हे देखील बघा देवीला, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे केसर आणून तुम्ही देवघरामध्ये ठेवलं तर अनेक प्रकारच्या आर्थिक अडचणींमधून तुमची सुटका होते. तर नक्की तुम्ही केसर आणून ते देखील देवघरामध्ये ठेवा. आपल्या लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर किंवा कुलदेवीच्या फोटोसमोर, टाकासमोर, मूर्तीसमोर तुम्ही हे केसर आणून ठेवा. याचे अनेक शुभ लाभ आपल्याला मिळतात. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे बघा चांदीचं कॉईन, या नवरात्रामध्ये काही ना काहीतरी तुम्ही चांदीची वस्तू करण्याचा प्रयत्न करा. मग चांदीचे लक्ष्मीचं कॉईन असेल किंवा मग लक्ष्मीची पावलं असतील तर हे नक्की तुम्ही करा. चांदीच्या वस्तू नवरात्रामध्ये जर आपण केल्या आणि देवघरामध्ये ठेवल्या तर बघा लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आणि बघा चांदी नवरात्रामध्ये करणं हे अत्यंत शुभ समजलं जातं. त्यामुळे अगदी तुम्ही काहीही करा पण एखादी तरी चांदीची वस्तू जी आहे तर ती आपल्याला करायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये नक्की लक्ष्मीसमोर, आपल्या देवी आईच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर ठेवायची आहे. याचे देखील अत्यंत चांगले फायदे आपल्याला मिळतात. तर बघा नक्कीच यापैकी ज्या वस्तू मी सांगितलेल्या आहेत तर त्या आणण्याचा प्रयत्न करा, जमतील तेवढ्या आणण्याचा प्रयत्न करा. या वस्तू अत्यंत शुभफळ देणाऱ्या वस्तू आहेत. या नवरात्रीमध्ये नक्की या वस्तू देवघरामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.